या ठिकाणी संजय ननवरे म्हणजे त्यांचे चिरंजीव उत्कर्ष ननवरे, अजून गो त्यांचा चिरंजीव गोटू ननवरे या ठिकाणी व आपल्याला जिजामाता प्रोफेशनल बँडसाठी थोडीशी माहिती देणार आहेत आणि त्यांनी आपला व्यवसाय कशा पद्धतीने चालू केला, कसा नाही, असं ते आपल्याला बोलणार आहेत. या ठिकाणी नाव काय?
सूरज.
सूरज ननवरे, सूरज संजय ननवरे आणि उत्कर्ष ननवरे हे आपल्याला थोडक्यात माहिती देतील. हा व्यवसाय तुम्ही सुरुवातीला कशा पद्धतीने चालू आणि प्रेक्षकांचा कशी तुम्हाला प्रसिद्धी मिळाली किंवा साथ मिळाली?
सुरुवातीला अगदी छोटासा चा- चालू केला होता व्यवसाय. अं, नंतर प्रेक्षक प्रेक्षकांचं साथ भरपूर मिळाली, त्यांचं प्रोत्साहन वेळ मिळालं, आपली क्वालिटी त्यांना आवडली, <clears throat> प्रेक्षकांचं जास्त गर्दी होऊ लागली, मग हळूहळू मोठं केलंय.
हां
आणि अलीकडे फॅमिली केलंय, पलीकडे आपल्या रेग्युलर जन्स लोकांसाठी केलंय.
हां बरं, मी म्हणतो आता एक मिनिट, ज्यावेळेस तुम्ही हा छोटासा व्यवसाय चालू केला त्यावेळेस तुम्हाला काही अडचणी आल्या का?
हं. अडचणी तशा भरपूर आल्या त्या. प्रेक्षकांसाठी आपण कसं त्यांच्या <clears throat> अं, मन मनाला कसं उत उतरू की त्यांना आवडीचं कसं बनवू, त्या गोष्टीचा विचार केला.
बरं, ठीक आहे. आज या तुम्ही व्यवसायामध्ये घरचे किती जण राबत आहेत?
अं, घरचे आई वडील, मी आणि बारका भाऊ, आम्ही चौघजण आहोत.
अरे वा. आता किती कामगार आहेत? सुरुवातीला चौघ पाच जण तुम्ही घरातले, आता सर्व मिळून किती कामगार आहेत?
हो, घरातले होतो. आता सर्व मिळून एक अठरा एकोणीस कामगार आहेत.
अठरा ते अठरा ते एकोणीस कामगार आहेत.
एकोणीस.
सुरुवातीला ही फॅमिली चारच जणांवरती व्यवसाय चालू केला होता. कोरेगाव, सातारा, सांगली, मान, दहिवडी या ठिकाणून खास मच्छी खानावळसाठी, मच्छी खाण्यासाठी पारगाव, खंडाळा या ठिकाणून लोक आवर्जून वाई तालुक्यातून दुर्गा ढाबा, फॅमिलीसाठी स्वतंत्र सोय आणि मच्छी असा फेमस असा ढाबा. जर इथे जेवण मिळेल नाही तर ते स्वतंत्र असं व्हेज चालू केलेलं आहे त्यांनी. आणि मला एक म्हणायचं आहे तुम्हाला ननवरे साहेब, हा व्यवसाय करत असताना तुम्हाला पैशाची काही अडचण आली का?
हा, पैशाची तो अडचण आली, पण ह्यातलंच भांडवल ह्यातच गुंतवत गेलो आपण.
हां
अं, ब- <clears throat> जसं भांडवल येईल तसं हळूहळू वाढवत गेलो आणि आज तुम्ही बघताय भरपूर मोठं हॉटेल झालं.
हां. आता मला मग काय म्हणायचे, आता हा एवढासा छोटासा व्यवसाय होता, आता ही किती लोकांची बसण्याची व्यवस्था केली तुम्ही?
आता एक टायमिंगला साधारणतः तीनशे ते साडेतीनशे जण बसू शकतो.
साडेतीनशे ते तीनशे लोक क्या बात आहे, धन्यवाद. एकच मिनिट. आणि या ठिकाणी तीनशे ते साडेतीनशे लोकांची व्यवस्था अशी ननवरे फॅमिलीने आपल्याला केले करून दिल दाखवलेली आहे. आणि संजय ननवरे एस टी ड्रायव्हर आहेत आपले लाटे गावातील. तुमचं काय म्हणणं आहे याबद्दल? प्रेक्षकांची साथ मिळते का?
भरपूर प्रेक्षक प्रेक्षकांनी साथ दिल्यामुळं तर आम्ही इथपर्यंत आलो.
ठीक आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं मच्छी खानावळचं स्पेशल ताट आणि कशा पद्धतीने जेवण देता?
हां, आमचं मच्छीचं स्पेशल ताट दोनशे रुपयाला, कडक आणि मसाला असं त्यात येतं आहे.
हां हां असं का? आणि अं, ह्या जेवणावरती बिसलरी पाणी किंवा हे पे- अं, विकत घ्यावं लागतं का स्पेशल असतं?
स्पेशल ताटाला फ्री बिसलरी एक बॉटल आहे.
अरे वा, क्या बात आहे. ह्या लाटे गावातील तालुका बारामती या ठिकाणी हॉटेल दुर्गा अशी तीनशे ते साडेतीनशे लोकांची व्यवस्था केलेली आहे. जवळजवळ एकर, अर्धा एकर ते एकर या परिसरामध्ये यांनी मच्छी खानावळचा व्यवसाय चालू केला. धन्यवाद ननवरे फॅमिली. आणि तुमचे ते छोटे मालक उत्कर्ष ननवरे यांची बी मोलाची साथ असेलच की?
हा, त्याची साठ आहे.
त्यांची भरपूर साथ, स्वतः क- कारागिरच आहे ना ते बनवायला.
आ
स्वतः बनवतो
हा, क्या बात आहे. म्हणजे ननवरे फॅमिलीतली स्वतः अ, सगळं फॅमिलीतील माणसं या ढाब्यावर स्वतः जीव ओतून काम करतात. त्यांचा छोटा मुलगा स्वतः मच्छी बनवतो, त्यांचा थोरला मुलगा
मी बाहेरचं मॅनेजमेंट बघतो.
बाहेरचं मॅनेजमेंट करतो. संजूभाऊ आमचे मित्र क कॅशियर आहेत. धन्यवाद ननवरे फॅमिली, त्यांचं मनापासून अभिनंदन. जिजामाता प्रोफेशनल बँड, माळवाडी लाटे, बारामती. धन्यवाद.